शैबा शेठ नमस्कार.
नमस्कार विक्की दादा.
आज आपला बाजार कसा होता?
बाजार खूप मंद्याचाही नव्हता आणि खूप तेजाचाही नव्हता, एकदम मध्यम भागी विक्री झाली बाजारात आणि बाजार योग्य होता.
बरोबर, हो हो, योग्य होता,
विक्रीला बी योग्य योग्य होता आणि खरेदीलाही योग्य होता बाजार.
बरोबर, योग्य होता.
बाजारात आपले आज बाजारात कमीत कमी बारा ते तेरा चौदा बैलांची विक्री झालेली.
चौदा बैलांची विक्री झालेली.
फार आदत वासरा आपण सहा ऐकले आणि बाकीचे सगळे ऐकले आपण बैल दोन दात जोड, सहा दात, चार दात जोड, सहा दात जोड.
बरोबर, हो, बरोबर,
आता राहिलेले आदत दोन दात, चार दात आणि बैलाची जोड.
हो, बरोबर,
सर्व बैल अवेलेबल आहेत आता बी.
हो,
सर्व बैलांची माहिती देतो. ज्यांनाही बैल कोणताही या बैला माहिती दिलेल्या बैलापैकी कोणताही बैल आवडला स्क्रीनशॉट मारा, माझा नंबर घ्या अठ्ठ्याण्णव चौतीस एकतीस छत्तीस एकोणऐंशी या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवा आणि मगच कॉल करा.
हो, बरोबर, हो, कॉल करा, तरच कॉल करा.
घ्यायचा असेल तरच कॉल करा. चला तुम्हाला अशी योग्य किमती दाखवतो, पुऱ्या मार्केटला कोणी दाखवणार नाही.
बरोबर.
पासष्ट हजार रुपये जोड,
पासष्ट हजार रुपये. दाताला कसे सेट म्हणजे दोघी?
दाताला चार चार
दाताला हे चार चार दात आहेत. सांगायला पासष्ट असे, व्यवहारामध्ये बसल्यानंतर शंभर टक्का व्यवहार होतो.
सांगायला शंभर टक्के कमी जास्त होणार.
दाताला हे चार चार दाते फक्त.
चार चार दात, स्पेशल मैसुरी आहे, गाड्याला चालू आहे, चालू गाडीचा माल आहे.
कशाला चालू आहेत म्हणजे? हो, फक्त गाड्याला चालू आहेत, म्हैसूर आहेत. बरोबर.
हो, हे दोघं सहा सहा दात आहे.
सहा सहा दात येते.
एकसष्ट हजार रुपये सांगायचे, व्यवहारात बी कमी जास्त होणार आहे.
एकसष्ट हजार व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
सांगायला एकसष्ट पण एकदम योग्य किमती आहे, याच्यात बी कमी जास्त होणार आहे.
बरोबर, हो, बरोबर.
दाताला सहा सहा, संपूर्ण कामाची गॅरंटी.
दाताला सहा सहा, संपूर्ण कामाची गाडी. आणि बाजारामध्ये कितीला मागणी केली लोकांनी?
<coughs> बाजारात मागते एकावन्न बावन्न चौपन्न हजार रुपये लागलेले फायनल त्यांना.
बरोबर,
आपण व्यवहारात बसल्यावर हजार दोन हजारचा विषय न घेता व्यवहार करून टाकणार आहे.
इकडे तिकडे होणार आहे शंभर टक्का. बरोबर. आता सिंगल आहे का?
सिंगल आहे, मैसुरी आहे, साई दाती आहे आणि शर्यतीचा आहे स्पेशल.
हो, मैसुरी आहे. हो, शर्यतीचा स्पेशल या.
हा, याला आपण हाकलून देणार आहे शंभर टक्के.
बरोबर, हाकलून देणार आहे का? हो हो.
बैल सहा दाती
सहा दाती या, शर्यतीला चालू या.
याचे सांगायला आपण पंचावन्न हजार रुपये सांगतोय.
कोणत्या खांदी या चालू?
दोघी खांदी चालतो, पब्लिक आतून सर्व गोष्टीला चालतो.
दोघी खांदी चालतो हा. बरोबर.
सांगायला याचे पंचावन्न हजार रुपये, फायनल आपल्याला द्यायचं आहे पंचेचाळीस हजार रुपयाला फायनल.
पंचावन्न हजार पंचेचाळीस पर्यंत द्यायचा आपल्याला. हो. आता ही जोडी
मैसुरी हे दोघं सहा सहा दात आहे, हे पुऱ्या कामाची गॅरंटी.
सहा सहा दात जोडी, तर फुल गॅरंटी एकदम.
हा,
तर काय शेड ऑफर मग याच्यावाली?
पुऱ्या कामाची गॅरंटी आणि इकडचा बैल शर्यतीला पण चालतो.
हो, शर्यतीला पण चालतो हा.
यांचे सांगायला पंच्याऐंशी आहे, फायनल आपल्याला द्यायचे ऐंशी हजार रुपयाला.
बरोबर. ऐंशी हजारापर्यंत सांगायला.
व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त होईल. ऐंशी पण सांगायचे दादा.
बरोबर. काय बाजारामध्ये काही कोणी मागणी वगैरे?
आता ही बाजारात यांना मा आता मागणी तर झाली नाही, थोडीशी बाजारात लेट आले त्याच्यामुळं आता बैल आलेले हे.
हो, बरोबर. आता आलेले ते शंभर टक्का.
हा, पण व्यवहार करून घेणार आहे आपण शंभर टक्के.
बरोबर.
आता इथून ते तिथपर्यंत हे सर्व आदत आहे, चालू गाडीचा माल आहे, फुल माप आहे चारी वा पाचवी वासरांना आणि पाचीच्या पाची आदत आहे.
हो हो, आदत सर्व आदत आहे चालू गाडीचा. बरोबर बरोबर. तर आपली गाडी कधी आली होती?
गाडी आपली आली होती मंगळवारी.
मंगळवारी.
मंगळवारी आपले चार वासरे ऐकले, बाकीचे गुरुवारी आपले सहा आठ वासरे ऐकले.
हो, वरखेडीमध्ये.
हा, त्याच्यानंतर शुक्रवारी दोन चार वासरे ऐकले आणि आज सहा वासरे ऐकले.
बरोबर
आदत वासरे संपूर्ण ऐकून गेलेले.
बरोबर.
आता राहिले एवढे मैसुरी दोन चार आणि पाच, पाचही पाचही मैसुरी वासरं राहिलेले.
हो हो, बरोबर. हो, बरोबर.
ज्यांना पण खरेदी करायची असतील तर माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे व्हिडिओमध्ये, मला कॉल करा आणि व्हिजिट करा.
हो हो,
चारीचे पाचीचे पाची आदत आहे.
किमती वगैरे म्हणजे कशा राहतील?
यांची किंमत पस्तीस हजार प्रमाणे सांगायला आहे आणि फायनल फायनल आपल्याला एकतीस हजार रुपयाप्रमाणे सर्व वासरं द्यायची.
पस्तीस प्रमाणे, एकतीस हजार प्रमाणे.
कोणताही वासरू पहा, सर्व आदत आहे,
बरोबर. सर्व पूर्ण आदत आहे मित्रांनो, पाहू शकता. क्वालिटी पण एक नंबर आहे आणि संपूर्ण म्हैसूर आहे मित्रांनो.
एक नंबर क्वालिटी आणि करंट आहे वासरांना.
सांगायला हो हो करंट एकदम
हे सर्व वासर सोडून जायचा प्रयत्न करू आपण, पण वेळ खूप मोठा होऊन जाईल, खूप मोठा व्हिडिओ बनून जाईल, सर्व बऱ्यांची माहिती द्यायला जाणार नाही.
बरोबर. हो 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 बरोबर बरोबर. हो हो संपूर्ण बरोबर.
पण करंट सर्व वासरांना मोकाट आहे. हो, वासरांवर
आडे दिवस पण आपल्या या ठिकाणी दावा नसते, बाजार शनिवारी असतो, पण आडे दिवस पण शेतकरी आला तर या ठिकाणी आपल्याला चांगल्या जोड्या भेटणार आहेत.
पा हा कामाची बैल इथं झुपून सर्व गोष्टीला चालवून सर्व खात्रीशीर इथं आडवारी पण व्यवहार जमतो.
हो हो बरोबर. हो हो शंभर टक्का.
आणि मंगळवारी आदत वासरांची गाडी उतरत असते आपले.
आणि भरपूर लोक येतात या ठिकाणी आडे दिवस पण घेण्यासाठी चांगले चॅनलच्या माध्यमातून.
सं कमीत कमी जास्त प्रमाण पन्नास टक्के लोक आज आडवारी येतात.
आडे आडे दिवस येतात, बरोबर आहे.
कोणाचं जमत नाही बाजाराच्या दिवशी, पण आडवारी आपण व्यवहार करतो.
हो हो शंभर टक्का
मंगळवारी आपली दर मंगळवारी आपली वासरांची गाडी उतरत असते आदत वासरांची.
गाडी उतरते. हो हो
आणि बैल आठच्या आठ दिवशी अवेलेबल असतात.
बरोबर बरोबर.
हो, हे इथून ते इथपर्यंत आदत आहे सर्व चालू गाडीचा माल, पुरे करंटचे.
हो हे पूर्ण म्हैसूर आहेत नाही, चालू गाडीचा माल आहे मित्रांनो. आता ही एक नंबर जोडी आहेत मित्रांनो. ही जोडी आता
हे बैलच करदात आहे, फक्त करदात सांगत नाही, पण करदातच आहे वासर बैल.
करदात आहेत. हो करदात आहेत, बरोबर.
फुल माप आहे आणि फुल गॅरंटी.
हो फुल गॅरंटी दोघांची.
सांगायला एक लाख एकवीस, पंच्याण्णव हजार रुपयाला देऊन द्यायचे.
हो पंच्याण्णव पर्यंत आपल्याला द्यायचे तर शंभर टक्का.
याच्यात बी कमी जास्त होईल. दहा हजार रुपये इसार द्यायचा, आठ दिवसात बैल हाकलून घ्यायचे, मग पैसे द्यायचे.
हो बरोबर, पैसे द्यायचे, पूर्ण कामाची गॅरंटी असणार.
संपूर्ण गॅरंटी, पूर्ण कामाला हाकलून घ्यायचे, मग बैलांचे पैसे द्यायचे.
बरोबर. हो
या पुढं पंचावन्न सांगायचे आणि पस्तीस ला द्यायचे.
हो पंचावन्न सांगायचे आणि पस्तीसला द्यायचे आपण.
आदत आहे आदत, पस्तीस हजार फक्त जोडीचे, एकाचे नाही जोडीचे, जोडीचे.
दोघे आदत आहे जोडीचे. स्वस्त आहे एकदम जोडीचे, स्वस्त आहे म्हणजे एकदम मित्रांनो.
वासरांवर फोकस मारा. ही आजची ऑफर आहे आपल्या जाऊन.
फक्त पस्तीस हजाराला जोडी देणार आहेत. एक नाही जोडी ती पूर्ण. जर कोणाला घ्यायचं असेल तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण शैबा शेड यांचा नंबर टाकलेला असो. प्रॉपर या ठिकाणी दावा नसते मित्रांनो. बाजार शनिवारी असतो, तुम्ही मध्ये पण आले तर तुम्हाला या ठिकाणी चांगल्या जोड्या भेटणार आहेत. हा बाजूचा मग आता सिंगल अठरा हजारला.
अठरा हजारला देऊ फायनल, आदत आहे
बरोबर, अठरा हजारला आहेत.
फायनल.
किती? अठरा हजारला आहे. बरोबर
सांगायला याचे पंचवीस आहे, पण अठराला देऊन देऊ ते बी.
बरोबर.
त्या बी जोडीचे पंचावन्न आहे सांगायला, पस्तीसला देऊन द्यायची ती.
हो हो पस्तीसला देऊन टाकायचे आपल्याला.
ही जोड दहा हजार रुपये सर द्यायचा, पासष्ट हजार रुपयाला घेऊन जायची.
हो
आठ दिवसात पैसे द्यायचे, संपूर्ण कामाला हाकलून घ्यायचे, खात्री करायची, तेव्हा पैसे द्यायचे बैलांचे.
गावरान किल्ला. हो बरोबर बरोबर.
पुऱ्या कामाला हाकलून.
हे तर पूर्ण कामाचे जोडे आहेत.
पासष्ट सांगायला
पासष्ट सांगायला त्यांचे.
द्यायचे. आता तुम्ही मागावं
कामाची गॅरंटीचे बैल मित्रांनो, शेतकरीचे बैल एक नंबर क्वालिटी मित्रांनो. पाहू शकता आपण संपूर्ण कामाची गॅरंटी.
गरीब चालायला. आणि इकडं हा एक आहे, हा पंचवीस ला पंचवीस.
हा एक सिंगल आहे का? कसा आहे द्यायला? पंचवीसला बघता. बरोबर मित्रांनो, हा पंचवीसला द्यायला आहे.
गाड्याला चालू आहे आपण.
गाड्याला चालू आहे आपण हा. बरोबर. तर हो
आता जे काही बैलांची आपण किमती सांगितलेले सर्व बैलांमध्ये आणि सर्व वासरांमध्ये शंभर टक्के कमी जास्त होणार आहे.
हो हो
सांगायची किमती वेगळ्या असतात आणि व्यवहाराची किमती हे वेगळे असतात.
बरोबर.
जो काही बैल तुम्हाला आवडला असेल त्या बैलाचा स्क्रीनशॉट माझ्या नंबरवरती पाठवा आणि मला कॉल करा, शंभर टक्के व्यवहार होईल.
हो हो बरोबर. हो
ही माझी आमना आहे. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस एकतीस छत्तीस एकोणऐंशी. कसलाही प्रकारचा बैल घ्यायचा असेल, कुठलाही भारी असो, आदत असो, शर्यतीचा असो, एक नंबरातला असो, त्या बैल द्यायचा प्रयत्न आपण करू शंभर टक्के.
बरोबर. हो शंभर टक्का. बरोबर.
कुठलाही बैल घ्यायचा एकदा व्हिजिट करा, एकदा कॉल करा.
हो.
माझा नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस एकतीस छत्तीस एकोणऐंशी. नाव शहबाज खान, राहणार चाळीसगाव, जिल्हा जळगाव, तालुका चाळीसगाव.
बरोबर.
कृषी उत्पन्न बाजार समिती येथे आपले दावण असते. आठच्या आठ दिवशी आपली दावण इथंच असते आणि आठच्या दि आठ दिवशी तुमच्या सेवेसाठी अवेलेबल आहे शंभर टक्के.
हो, प्रॉपर असते. कधी पण शेतकरी आला तरी आपल्याला या ठिकाणी चांगल्या जोड्या भेटणार आहेत. आपल्याकडे आदत वासरं पण असतात, कामाच्या बैल जोड्या पण असतात आणि शर्यतीच्या बैल पण असतात.
माझ्यापाशी आठ हजारापासून आदत वासरू आहे तर पस्तीस हजारापर्यंत आदत वासरू आहे.
हा, बरोबर.
बैल माझ्यापाशी पंधरा हजारापासून तर पार पंच्याहत्तर ऐंशी हजारापर्यंत एक बैल आहे.
हो, बरोबर बरोबर.
जशी क्वालिटी लागन तशी क्वालिटीनुसार बैलाचा रेट ठरवला जाईल.
हो, बरोबर
आणि कसलाही बैल जोड लागत असेल ना त्या बैल जोड द्यायचा प्रयत्न करू आपण शंभर टक्के.
बरोबर. तर शेठ, आपल्या खरेदीसाठी कोण जातं मग आदत वासरं वगैरे घेणं?
खरेदी खरेदीसाठी आता सर्वच जातात आमचे.
सर्वच जातात.
बाकी माल आमचा फोनवर येतो.
हो हो, बरोबर.
इथं आमचा माणूस असल्यामुळं तिथलाच माणूस आहे आमचा, ते पूर्ण कर्नाटक बाजारातलाच माल असतो आपला.
हो हो,
बाकीचा दोन पाच सहा आठ बैल इथले असतात शेतकऱ्यांचे, जवळचे शेतकरी भरोश्याचे देतात, त्यामुळं झोपून आपण त्यांचे पण बैल घेत असतो शंभर टक्के.
बरोबर. शेतकऱ्यांचे असतात बाकी. बरोबर बरोबर. बाकी तुम्ही स्वतः जाता खरेदीसाठी आणि घेऊन येतात. बाकी कॉलवर पण आपला व्यवहार होतोय.
हो, स्वतः पण जातो शंभर टक्के होतो.
बरोबर.
आणि कोणताही बैल आवडला असेल तर कॉन्टॅक्ट करा.
हो हो.
धन्यवाद.
तर हो, ओके. तर शेतकरी बांधवांनो, त्यांनी आपल्याला पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली, पाहू शकता मित्रांनो, पूर्ण आपल्याला त्यांनी माहिती सांगितली. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर स्क्रीनवर आपण नंबर टाकलेला असो, तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. आज त्यांच्या मित्रांनो पाहू शकता पूर्ण कामाच्या बैलजोड्या पण आहेत, शर्यतीचे वासरं पण आहेत, बाकी आदत वासरं पण आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. जय जवान, जय किसान.